नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चंद्रकोर पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची बाही डिझाईन कशा पद्धतीने शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर बघा, हा काठ खूप छोटा आहे, तर छोट्याशा काटाचीही इतकी सुंदर बाही डिझाईन तयार होते. तर ब्लाऊजचा काठ मी साईडला काढून घेतलेला आहे आणि हा ब्लाऊजचा कपडा आहे तो वरी डिझाईन करण्यासाठी घेतलेला आहे. तर चला तर मग इथं व्हिडिओला सुरुवात करूया. अस्तरवर बाहीचे माप टाकून घ्यायचे आहेत आणि बाही कट करून घ्यायचे आहे अगोदर. तर इथं मी दोन बाहीसाठी हा कपडा घेतलेला आहे. तर याला काय करायचं आहे, आता वरून एक घडी मारायची आहे, म्हणजे वरच्या साईडनी फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी एक घडी टाकलेली आहे. अशी व्यवस्थित घडी टाकून घ्यायची आहे. अशी घडी टाकल्याच्या नंतर आता इथं बाहीचे माप टाकायचे आहेत. बाही लांबी आहे दहा इंच, त्यात एक इंच मी जास्त घेतलेला आहे, कारण की वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच असं शिवण्यामध्ये कपडा जाणार आहे तेवढा. तर अकरा इंचाची इथं बाहीचं माप टाकलेलं आहे मी आणि बाही घडी घ्यायची आहे आठ इंच. बघा, बाही घडी आठ इंचावर घेतलेली आहे. खालच्या साईडनेही बरोबर अकरा इंचावर माप टाकायचं आहे आणि अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. बघा, कपडा बरोबर जिथं मा माप टाकलेले आहे तिथंपर्यंत बरोबर करून घ्यायचा आहे. दंडघेर घ्यायचा आहे सात इंच, पाच इंच दंडघेर आहे, दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. आता इथं खालच्या साईडने कमी किती करायचं आहे, तीन इंच. तर इथं तीन इंचाचा मी डाऊन दिलेला आहे. खालच्या साईडने तीन इंच आणि ते तीन इंचापासून वर इथं बघा दीड इंच घेतलेला आहे. दंडघेर घ्यायचा आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन इथं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथं मी बाहीची मापं टाकलेली आहे. तर इथं काय करायचं आहे, एक इंचावर एक टीक करायची आहे आणि तिथून आता बाहीला आकार द्यायचा आहे. बाहीला आकार मी फक्त पाठीमागचाच देत आहे, समोरचा आकार हा बाही जोडते वेळेस द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाही कट करायची आहे. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज नवरीचा आहे. तर ज्या पाच साड्या रुखवतावर ठेवतात त्यातली एक ही साडी आहे. तर त्याच्यावरच्या ब्लाऊजची बाही अशी करायला सांगितली आहे. तर त्यांना ही बाही डिझाईन खूप आवडली होती म्हणून त्यांनी अशी बाही शिवायला सांगितली आहे. तर ज्यांच्या त्यांच्या मनावरच बाही डिझाईन केलेली बरं. तर त्यांना अशीच बाही शिवायची होती, तर मी तशीच बाही शिवून त्यांना इथं तयार करून दिलेली आहे. तर चला तर मग आता इथं बघूया, हा ब्लाऊजचा काठ आहे. तर तो काठ सेंटरमधून कट करून घ्यायचा आहे. एक बाहीसाठी मी जेवढं इथं लागतंय तेवढंच घेतलेलं आहे.
आता खालचा काठ किती घ्यायचा आहे आणि वरचा कपडा किती घ्यायचा आहे बघा. बाही लांबी तर आहे अकरा इंच, तर खाली मी कपडा चार इंच घेतलेला आहे काटाच्या साईडला. समोरच्या साईडला जो काट आहे तिथं मी चार इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडला सात इंच उरणार आहे आणि त्यात मी शिल्लक कपडा वरी दीड इंच घेतलेला आहे. मैत्रिणींनो, अशी बाही शिवत असताना कपडा हा कटाकटी घेऊ नका. कपडा थोडासा जास्त राहिला तरी चालेल, पण कपडा कमी पडू नये म्हणून मी इथं कपडा थोडासा जास्तच घेतलेला आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी ही बाही डिझाईन नवीनच शिवत असतील तर त्यांच्यासाठी तर एवढा कपडा घेणं हे गरजेचंच आहे. तर तुमच्या बाहीच्या लांबीनुसार कपडा घ्यायचा आहे. बघा इथं कपडा मी किती जास्त घेतलेला आहे. आता बाहीची रुंदी तर आठ इंच आहे, तर खाली कपडा आणि सात इंच जास्त आहे, म्हणजे दोन्ही साईडचा चौदा इंच कपडा झाला तर चौदा इंच कपडा इथं जास्त आहे बाहीपेक्षा. कपडा हा एकेरी ठेवायचा आहे आणि एका साईडला बघा मी साडेसहा इंच अंतर सोडलेलं आहे. समोरच्या बाजूनी साडेसहा इंच अंतर सोडून आता तिथून प्लेट टाकणार आहे. तर प्लेट टाकत असताना मी अर्धा अर्धा इंचावर प्लेट टाकलेले आहेत बघा. तर ही बाही अंगात घातल्यानंतर खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने इथं प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत. तर मी एक समान प्लेट इथं टाकत आहेत अर्धा अर्धा इंच अंतरावर, म्हणजे एक प्लेट अर्धा इंचचा, दुसरा प्लेट अर्धा इंचचा, अशी मी प्लेट इथं टाकलेले आहेत. बघा माझ्याकडे कपडा जास्त आहे म्हणून मी अर्धा अर्धा इंचाचे इथं प्लेट धरलेले आहेत. जर तुमच्याकडे कपडा जर कमी असेल तर तुम्हाला कमी कमी धरायचा आहे, म्हणजे तिथं उगाच चुन्या टाकायच्या आहेत थोड्या थोड्या अंतरावर, म्हणजे त्या ठिकाणी फुगा तयार होईल. तर याचा असा मोठा फुगा तयार होणार नाही, तरी अंगात घातल्यानंतर ही बाही एकदम सुंदर दिसते. तर या साईडनेही साडेसहा इंच मी अंतर सोडलेलं आहे आणि तिथंपर्यंतच प्लेट टाकलेले आहेत. तर दोन्हीही साईडला साडेसहा इंच अंतर असं सोडलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडचे प्लेट टाकत असताना मी विरुद्ध दिशेने प्लेट टाकलेले आहेत बघा. ज्या पहिल्या साईडचे प्लेट टाकले त्याच्या आता विरुद्ध दिशेला हे प्लेट टाकणार आहे. तर खालच्या साईडला इथंही अर्धा इंच अंतर सोडून प्लेट टाकायचे आहेत. असं प्लेट टाकल्याने आपल्या बाहीचा फुगा हा छान येईल. आणि एका साईडला जर प्लेट टाकले तर थोडंसं असं जास्त सफाई दिसेल. थोडासा फुगा व्हावा म्हणून मी इथं उलट दिशेने प्लेट टाकलेले आहेत, कारण की या बाहीची लांबी ही जास्त आहे आणि इथं हा कपडा थोडासा मऊही आहे.
तर हा ब्लाऊज चंद्रकोर साडीतला ब्लाऊज आहे. चंद्रकोरमध्ये पण असे बरेच प्रकार आहेत बघा साड्यांचे. तर ही थोडी त्यातली हलक्यामधून साडी आहे, म्हणजे हजार दीड हजारापर्यंतची ही साडी असेल. इथंपर्यंत असे प्लेट टाकून झालेले आहेत. तर दोन्हीही साईडला समान प्लेट टाकलेले आहेत, तेही प्लेट विरुद्ध दिशेने टाकलेले आहेत. तर इथं काय करायचं आहे, असे प्लेट टाकून झाल्यावर इथं आता याचा सेंटर कट करून घ्यायचा आहे बरोबर. तर एका साईडला थोडासा कपडा जास्त दिसत आहे, तर मी तिथं प्लेट टाकून घेणार आहे, पण इथं अगोदर कट करून घेतलेला आहे सेंटरमध्ये. बघा एका साईडला ज्या साईडला थोडासा कपडा जास्त होता त्या साईडला मी एक इथं प्लेट टाकून घेतलेला आहे. ब्लाऊजचा काठ घ्यायचा आहे आणि याचाही बरोबर सेंटर कट करून घ्यायचा आहे. दोन्हीही कट केलेले सेंटरचा पॉइंट एकमेकावर ठेवायचा आहे आणि बरोबर शिवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी हा काठ जोडून घेत आहे. काठ जोडत असताना खालचे प्लेट व्यवस्थित आहेत की नाही हेही चेक करायचं आहे. तर इथं या पद्धतीने मी काठ जोडून घेतलेला आहे. तर यावर आता एक दाब टीप द्यायची आहे. बघा वरच्या साईडने एक दाब टीप देणार आहे. अशी एक इथं दाब टीप दिलेली आहे. अशी बाही शिवून झाल्यावर यावर आता अस्तर ठेवायचा आहे. अस्तर वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि या काठाचा समोरचा सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि अस्तरचाही बरोबर बाहीचा सेंटर समोरच्या बाजूचा कट करून घ्यायचा आहे आणि दोन्हीही सेंटर पॉईंट एकमेकावर ठेवायचे आहेत आणि मग बाही शिवून घ्यायची आहे. दोन्हीही सेंटर कट न करता जर बाही शिवलात तर बघा समोरच्या बाजूनी खालचा कपडा हा जास्त होता आणि वरचा कपडा बरोबर माप घेऊन कट केलेला आहे. तर या पद्धतीने समोरच्या बाजूनी बरोबर चेक करायचा आहे आणि पुन्हाच बाही जोडून घ्यायची आहे. तर इथंही मी एक दाब टीप देणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं दाब टीप दिलेली आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्हाला जर काही शंका असेल तर विचारत चला. जर तुम्हाला कुठल्या बाही डिझाईनचा, गळ्याच्या डिझाईनचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा.
किती छान बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे बघा. तर आता साईडने हे अस्तर बरोबर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना वरच्या साईडला दोन्हीही सेंटर बरोबर आहेत की नाही ते बघायचं आहे, मगच बाही शिवून घ्यायची आहे. अस्तर जोडत असताना कपडा हा खेचाखेची करायचा नाही, जसं ठेवलेलं आहे तसंच बरोबर शिवून घ्यायचा आहे. बघा खालचा मेन फॅब्रिक जो होता तो जास्त घेतलेला होता तो साईडने उरलेला आहे. या ठिकाणी जर कडक कपडा राहिला असता तर एवढं अंतर वरी उरलं नसतं, तर हा कपडा एकदम मऊ आहे म्हणून हे साईडने अंतर उरलेलं आहे. थोडासा कपडा कडक असल्यावर थोडी जर बाही फुगार झाली तर तिथं कपडा कमी पडतो, त्यासाठी कपडा आपल्याला बाहीच्या लांबीपेक्षा जास्तच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं ही बाही शिवून त्याला साईडने अस्तर जोडून झालेलं आहे. अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचा आहे आणि साईडने उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर अशी बाही इथं शिवून तयार झालेली आहे. तर उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर याच ब्लाऊजचा जर मोठा काठ राहिला असता तर ही बाही इतकी सुंदर तयार झाली असती की याचा पफ असा मोठा आला असता. शिलाई मारलेला कपडा वरी आणि त्याच्या खालून बाही आल्यानंतर असं होतं, तिथं प्लेट व्यवस्थित दिसत नाही. तर प्लेट हे व्यवस्थित करून घ्यायचे आहे. तर मी तर एक लेस लावून घेत आहे. जिथून काठ जोडून घेतलेला होता त्या ठिकाणी इथं एक लेस लावणार आहे. लेस हे फक्त इथंच लावणार आहे, समोरच्या साईडने लेस लावणार नाही, कारण की या दोन ठिकाणी त्या गुलाबी पट्ट्या आहेत, त्या लेसच्या खाली जातील तर ते ओळखू येणार नाही. तर अशी मी तर एकच लेस लावून घेतलेली आहे. तर बाही डिझाईन कशी झाली आहे ते नक्की सांगा. अंगात ब्लाऊज घातल्यानंतर हे जे प्लेट आहेत लेसच्या साईडचे तर ते इतके सुंदर दिसणार आहेत बघा. मैत्रिणींनो, चंद्रकोर ब्लाऊजची ही बाही डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती छान प्लेट दिसत आहे. तर अंगात बाही घातल्यानंतर इतके छान प्लेट दिसणार आहेत. ज्या ताई बाही डिझाईनचा व्हिडिओ बघण्यासाठी नवीन असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बाही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका.